एक महत्त्वाची आणि मोठी बातमी गेल्या चार दिवसांपासून सुरू आहे त्या डॉक्टरांच्या संपाची. मार्डच्या डॉक्टरांच्या संपाचा आजचा चौथा दिवस आहे. मुंबईतल्या सायन रुग्णालयात बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मानसी यांना रुग्णाच्या नातेवाईकांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात येतोय आणि याच्या निषेधार्थ काल रात्रीपासून पुन्हा डॉक्टरांनी आपलं आंदोलन तीव्र केलंय. सायन रुग्णालयाबाहेर डॉक्टरांनी धरणं आंदोलन सुरू ठेवलंय आणि या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी वेदांत नेब आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. वेदांत, काय चित्र पाहायला मिळतंय?
दीपक, आता मी सायन हॉस्पिटलच्या बाहेर आहे. आज चौथा दिवस आहे, चौथा दिवस आहे या याचा सुट्टीचा. मात्र आपण बघतोय की काल काल रात्री ज्या प्रकारे या इथे एका डॉक्टरवर, महिला डॉक्टरवर हल्ला झाला होता, धक्काबुक्की झाली होती, त्याच्यानंतर कुठेतरी हा वाद आणखी चिघळलाय.
हम्म
काल जे निवासी डॉक्टर होते जे जे नायर आणि सायन हॉस्पिटलमधले, इथे सर्वजण आले होते आणि एक धरणं आंदोलन केलं होतं. आता मात्र आपण त्यांच्याशी बोललो असता त्यांचं असं मत आहे की जोपर्यंत सरकार आम्हाला पूर्ण सुरक्षा देत नाही, प्रत्यक्षात सुरक्षा देत नाही, तोपर्यंत आम्ही हे आता जो संप आहे तो सुरू ठेवणार आहे.
हम्म
आम्ही अजिबात आता ह्या संपाला मागे घेणार नाहीयेत असं त्यांचं मत आहे. दीपक,
वेदांत, या सगळ्या डॉक्टरांना जे खाजगी रुग्णालयातले डॉक्टर आहेत त्यांनी सुद्धा संप जो आहे त्यांचा चालू त्याला पाठिंबा दर्शवल्याचं कळते राज्यभरातल्या खाजगी डॉक्टरांनी.
बरोबर, इंडियन मेडिकल असोसिएशनचे जे काही डॉक्टर्स आहेत ते सुद्धा ह्या संपामध्ये आता सामील होणार आहेत. त्यासोबत अकोला आणि रत्नागिरीचे जे डॉक्टर्स आहेत ते सुद्धा या संपामध्ये सामील झाले आहेत आणि आता हे आंदोलन जे आहे ते आणखी तीव्र होणार असल्याचं कळतंय. दीपक.
वेदांत, तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू, तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.